नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत मसाला पुरी. आपण जर कुठे लग्नाला गेलो किंवा कुठे फंक्शनला गेलो तर तिथे मसाले पुरी केली जाते. आज आपण तीच मसाले पुरी घरामध्ये बनवणार आहोत, तेही घरातल्या साहित्यापासून. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मसाला पुरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या आहे. त्यासोबतच 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या पण ठेचून घेतलेल्या आहे. अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, 1 वाटी कोथिंबीर, अर्धा इंचपेक्षा कमी अद्रक ठेचून घेतलेले आहे. अर्धा चम्मचपेक्षा कमी बेकिंग सोडा घेतलेला आहे. अर्धा चम्मच जिरे अशा प्रकारे मी ठेचून घेतलेले आहे. अर्धा चम्मच धने अशा प्रकारे मी ठेचून घेतलेले आहे. अर्धा चम्मच ओवा, चवीनुसार मीठ, 2 ते 3 चम्मच दही, 2 चम्मच ऑइल, अर्धा चम्मच हळद. प्रथम आपल्याला मसाला पुरी बनवण्यासाठी लागणारा डो तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी अशा प्रकारचा मोठा बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये गव्हाचं पीठ काढून घ्यायचं. आता इथे चवीनुसार मीठ ऍड करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर ओवा, ठेचून घेतलेले धने, जिरा पावडर, लाल मिरची पावडर. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे आपल्याला ठेचून घेतलेली हिरवी मिरची ऍड करून घ्यायची आहे. त्यानंतर लसूण, बेकिंग सोडा, ठेचून घेतलेली अद्रक, हळद, कोथिंबीर. कोथिंबीर थोडीशी जास्तच टाकायची. त्यासोबत ऑइल टाकून घ्यायचं आहे इथे आपल्याला. आणि सर्वात लास्ट दही ऍड करायची आहे आपल्याला. आता आपल्याला हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता इथे आपल्याला लागेल त्याप्रमाणे पाणी ऍड करायचं आहे आणि एक छान सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे आपल्याला.
आता आपला डो रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता मी एवढा सॉफ्ट ठेवलेला आहे, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही मळून घेतलेला. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटं छान रेस्ट द्यायचा आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या छान सॉफ्ट तयार होतील. आता तुम्ही बघू शकता आपला डो छान सेट झालेला आहे. आता आपल्याला यापासून पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स तयार करायचे आहे. बॉल्स एवढे तयार करायचे की तुम्हाला पुरीची साईज केवढी पाहिजे, छोटी पाहिजे तर छोटे बनवा, मोठी पाहिजे असेल तर मोठे बनवा. मी अशा प्रकारे लिंबाच्या साईजचे बनवत आहे, खूप जास्त बारीक नाही किंवा खूप जास्त मोठे नाही, मीडियम साईजचे. हे बघा अशा प्रकारे. आता अशा प्रकारे राहिलेले सर्व बॉल्स मी बनवून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व डोचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला मसाला पुरी लाटायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी प्रथम इथे पोळपाट घेतलेला आहे. आता यावर मी ऑइल लावून घेणार आहे. इथे मी पीठ न लावता पुऱ्या लाटून घेणार आहे, त्यामुळे आपल्याला पोळपाटावर ऑइल लावणं गरजेचं आहे. अशा प्रकारे मी बेलण्याला पण ऑइल लावून घेणार आहे. आता इथे मी एक डो घेतलेला आहे छोटासा. आता आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची आहे. हे बघा आपली एक पुरी तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी राहिलेल्या सर्व पुऱ्या तयार करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी इथे एक बॅच लाटून घेतलेली आहे. राहिलेल्या पुऱ्या मी नंतर करून घेणार आहे. आता आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. आता इथे मी मसाला पुरी तळण्यासाठी ऑइल ठेवलं होतं. आता आपलं ऑइल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये वन बाय वन पुऱ्या ऍड करायच्या आहे आणि छान तळून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता आपली पुरी किती छान फुललेली आहे. मसाला पुरी बनवताना दही नक्की टाका. दही टाकली तर पुरी छान सॉफ्ट पण होते आणि छान अशा फुगतात पण. इथे आपल्याला छान आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत पुरी तळून घ्यायची आहे.
हे बघा, आता आपली एक मसाला पुरी तयार झालेली आहे. आता अशा प्रकारे मी राहिलेल्या सर्व मसाला पुरी तयार करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली मसाला पुरी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता किती टम फुगलेली पुरी आहे. हे बघा, मस्तपैकी गरमागरम टम्म फुगणारी मसाला पुरी तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.